हॅलो, नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर आम्ही कुठे निघालो तर तुम्हाला सांगते, कार्तिकनी ना स्कूटी घेतलेली आहे, तर तीच आणायला जायचं होतं. खूप दिवसापूर्वी बुक केलेली होती गाडी आणि आज आम्ही जात होतो आणायला.
इथून छान येत आहे म्हणा, उन्हामध्ये चांगलं येत आहे व्हिडिओ आणि असं चांगलंच नाही येत. आणि आता माझा जर फोन असता ना तिथे तर एकच नंबर व्हिडिओ झाले असते, है ना?
ओके, तर आम्ही पोचलो होतो शोरूममध्ये आणि आज सुट्टी होती कार्तिकला, त्यामुळे आजचा दिवस आम्ही काढलेला होता गाडी आणायला जायचा. आणि त्यानंतर इथे काही त्यांच्या प्रोसिजर वगैरे करायच्या होत्या आणि मग गाडी घेऊन जायचं होतं. तिथे त्यांच्या साईन वाईन घ्यायच्या होत्या. बाकी तर तुम्ही गाडी नक्की सांगा कमेंटमध्ये कशी वाटली. तर तुम्हाला छान अशी ब्लॅक कलरची गाडी आहे, समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. मला तर खूप जास्त आवडलेली गाडी. त्यानंतर इथे चेक करत होते कार्तिक की सगळं व्यवस्थित आहे ना वगैरे बघत होते. तर ही बघा आमची गाडी कशी वाटली तुम्हाला? छान आहे ना? कलर वगैरे तर मस्त आहे, खूप छान कलर आहे. त्याच्यामध्ये रेड, ब्लॅक अँड व्हाईट होतं, पण त्यांना ब्लॅक कलर आवडलेला होता, त्याच्यामुळे त्यांनी मग ब्लॅक कलर सिलेक्ट केलेला होता.
माझ्याकडे
हा चल ना,
त्याला हेमंतला सांगून तिकडे हो की ठाकरे म्हणून थोडासा म्हणजे हे तर ठीक आहे, हे कन्सिडर करू शकतो आपण.
तुला इथेच थांबायचं आहे का?
ठीक आहे, हे कन्सिडर करू शकतो. थोडं थोडं हलकं हलके हे क्रॅचेस हलके कन्सिडर करू. हे जास्त आहे ना, कलरच आहे ना पूर्ण.
कलर गेला वाटते ना.
तुझं तर नाही, पण ते त्याचे मार्क असतात ना, आपण होते ना गाडी त्याचे मार्क.
स्पर्श जा.
हे बघ, पकड.
पकड चावी. बराबर.
दिसली नाही ना. मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ.
उभा राहशील?
बरोबर.
असं उभा राहा. पकड चावी.
थांबा एक मिनिट.
बस.
त्यानंतर ऑल प्रोसिजर डन झाल्यानंतर इथे फोटोज वगैरे काढून घेतलं आणि कॉंग्रॅच्युलेशन्स कार्तिक, मस्त अशी गाडी घेतल्याबद्दल. आणि इथे डुगूचं काहीतरी सुरूच होतं इथे, हे बघायचं ते बघायचं, त्याचं काही नाही काही सुरू राहतच. कुठे ना कुठे गेल्यानंतर तो असा रिकाम्या हाताने अजिबात राहतच नाही.
हे ती आपली त्यांची गाडी नाही आली होती, पटकन सेल्फी काढून.
<laughs> बस डुगू, गाडीवरती बस.
थांब, आता काय काढू तुम्ही?
लाईट ऑफ करा.
हो, लाईट चालू करावं लागेल.
त्यानंतर या शोरूममधून आम्ही दुसऱ्या शोरूममध्ये जायला निघालो होतो. तिथे इनॉग्रेशन करायचं होतं, प्लस काही प्रोसिजरसुद्धा बाकी होत्या. त्यानंतर इथून हार वगैरे घेतली आधी.
दोन चादरी आणि एक पीस पाहिजे.
तुम्हाला सांबार सारखं का होईल?
काम नाही करायचं आणि त्या आईले कामाच्या माणसावर ताण होतो. करा ना आपलं बी काढा खाली. डेजी लागत असेल तर सांगा, डेजी पाहून देऊ मला.
आता आम्ही दुसऱ्या शोरूममध्ये आलेले आहोत. इथे इनॉग्रेशन करायचं होतं त्यामुळे. आणि इकडे आमचे डुगू महाशय बघा काय करतात. तर ए डुगू, काऊन नको ना, बस चुपचाप इथे. इथे बघ, हाय कर, हाय कर. नाही, मी चॉकलेट नाही आणली आहे. ते बघ बाबा जात आहे, बाबा तिकडे जात आहे, जा. शांत राहा इथे.
तर इथे अर्धा एक तास झाला होता. सगळे जे स्टाफ होते तर ते सगळे जेवण करायला गेलेले होते, लंच ब्रेक झालेला होता. त्यानंतर फायनली ते आलेत आणि मस्त असे गाडीला त्यांनी डेकोरेट केलं आणि मस्त मग आम्ही इनॉग्रेशन वगैरे केलं होतं आणि एक रीलसुद्धा बनवून घेतली तिथे. सो मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आमची गाडी बघा किती छान दिसते ना, मस्त अशी थोडीशी सजवल्यानंतर. आणि निघालो आम्ही घरी जायला. तर शोरूममधल्या एका स्टाफने ती गाडी ट्रायल करण्यासाठी घेऊन गेलेले होते, सगळं व्यवस्थित आहे की नाही तर ते बघण्यासाठी. त्यानंतर इथून पेढे वगैरे घेतले होते आम्ही.
काय पाहिजे तुला? भैया, इसको एक ये दे दो, इसका लगा देना पैसे. हाँ, कितने का हुआ?
15.
ठीक है.
एकदम गोड नाही.
तर डुगूसाठी ना मस्त असा मोतीचूरचा लड्डू घेतला आणि आमच्यासाठी मस्त असा ढोकळा घेतला. खूप जास्त भूक लागलेली होती आणि फायनली आम्ही निघालो होतो घरी जायला. आणि मी हे सगळं व्हिडिओ शूट ना कार्तिकच्या मोबाईलनी करत होते. आणि घरी पोचल्यानंतर मस्त अशी गाडीची पूजा वगैरे केली.
A few moments later.
बापा.
तुला गाडी हे चालूच नाही करतास परत, तुला माहितीच नाही कशी होती.
किती ठिकाणी ठेवते रे? सो अशा प्रकारे ना छान पूजा वगैरे करून घेतली गाडीची. तुम्हाला कशी वाटली ही गाडी कमेंट करून नक्की सांगा, ओके. आणि मीच जास्त खुश आहे. जेव्हा मी माझी स्वतःची गाडी घेणार ना तर तेव्हा मला अजून परत किती खुशी होईल. ही तर कार्तिकची गाडी आहे म्हणा, आणि ही गाडी ना कार्तिकनी स्वतःच्या पैशाने घेतलेली आहे, तर कार्तिकला किती खुशी होत असेल, एकदम मस्त, बापरे. ठीक आहे, जेव्हा मी पण गाडी घेईल ना ते तेव्हा पण मला खूप जास्त खुशी होईल, एकदम मस्त. हो ना डुगू? ठीक आहे, भलेही आमच्या एकाच घरातली आहे, पण स्वतःच्या पैशाने घेतलेली एक गोष्ट ती अलगच असते, असं मला म्हणायचं होतं. बाकी मंडळी, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि स्वस्त रहा, मस्त रहा, खुश रहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि इतका वेळ दिल्याबद्दल thank you so much. Bye bye.
1 hour later.
डुगूला ना आता मी गार्डनमध्ये आणलेला आहे. त्याला खूप घरी जास्तच बोर होत होतं, तर तो खूप जास्त चिडचिड चिडचिड करत होता. मी ना मगाशीच माझा व्हिडिओ ना म्हणजे एंड केलेला होता, पण म्हटलं जाऊ द्यात आता छोटीशी थोडं त्याचं मुमेंट तुमच्यासोबत शेअर करावं. मी लास्ट इयर म्हणजे गेल्या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये आली होती, त्याच्यानंतर मग मी आता गार्डनमध्ये आलेली आहे. आणि कसं हिवाळ्यामध्ये तर येऊ शकतच नाही, खूप मोठा गवत वगैरे राहतो आणि काही पण सापांची वगैरे भीती राहते त्याच्यामुळे. तर आता परत उन्हाळा स्टार्ट झाला तर मग म्हटलं चला डुगूला घेऊन जावं गार्डनमध्ये. आणि आमचे डुगू बसलेत, त्याला माहिती आहे इथे इथे फिरायचं असतं म्हणून. त्याला छान आता फिरवते थोडा वेळ. उन्हामध्ये गेलो होतो ना आम्ही गाडी आणायला, त्याच्यामुळे ना तो खूप जास्त असा चिडचिड चिडचिड करत होता. डुगू इकडे बघ, हाय कर, हाय कर. नाही, त्याला हाय नाही करायचं आहे, त्याला फिरायचंच आहे आता. आणि मी आता <laughs> माझा फोन सुधरवायला दिलेला आहे कार्तिकला, आज सुट्टी होती तर. आता माहिती नाही तो रिकवर होतो की नाही होत, तर फोन बघूया, नाहीतर मग असंच ह्याच फोनमध्ये शूट करावं लागेल. डुगू डुगू, मज्जा येते पण लहान लहान मुलांसोबत खेळून, नाही का? आता उन्हाळा सुरू झाला की आपण तसंही आपल्या मुलांना गार्डनमध्येच घेऊन जात असतो. ऑलमोस्ट लोक तर घेऊनच जातात गार्डन इथे तिथे, आणि अगदी घराच्या जवळच आहे गार्डन, त्यामुळे मग म्हटलं चला आता गार्डनला जायचं स्टार्ट करूया. मला पण खूप जास्त हेडॅक होतोय, कारण उन्हामध्ये गेली ना तर ते तसंच थोडं प्रॉब्लेम होत असतो हेडॅकचा.
आणि ना माझ्या मोबाईलमधला अजिबात काही पण डाटा नको जायला पाहिजे. जेव्हा आपण रिकव्हरीला टाकतो ना फोन, तर खरंच त्याच्यामधला डाटा वगैरे जातो ना, तर त्याचीच भीती वाटते. तर प्लीज करून देवाच्या कृपेने एकही डाटा त्यामधला गेलेला नाही पाहिजे, कारण खूप जास्त तिथे डुगूचे लहानपणापासूनचे व्हिडिओज काढलेले आहे. त्याच्या एक एक फोटोज आहेत त्याच्या त्या लहानपणीच्या. तर मी जे जे मुमेंट्स करायचं तो मी कॅप्चर करून ठेवायची. सो प्लीज त्यामधला एकही डाटा उडायला नको पाहिजे. ए डुगू, पडशील बेटा. आता डुगू ना मोठा झालाय, आता त्याला सगळं समजतं. लास्ट इयर तर त्याला मी ना असं हाताने बसवायची, इथे बस बाबू, तिथे बस बाबू, घसरपट्टी खेळ, म्हणजे हाताने अशी घसरवायची, तरी पण तो ना म्हणजे डेअरिंगनी जायचा इथून तिथे, तिथून तिथे. तुम्ही मागच्या व्हिडिओजमध्ये बघितलं असेल. तर तो ह्या घसरपट्टीवरून त्या घसरपट्टीवरती जायचं, म्हणजे स्लायडिंगवरून त्या स्लायडिंगवरती जायचं. एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं सुद्धा आहे. घाबरत घाबरत जात होता. आता तर बघा अजून त्याची छान डेअरिंग वाढलेली आहे. हो ना डुगू, तुझी डेअरिंग वाढली ना? इकडे तर बघ, इकडे तर बघ. वाव. आम्ही रस्त्याने जायचो ना तर तो नेहमी म्हणायचा, मम्मा तिथे जायचं, मम्मा तिथे जायचं, असं बोलायचा. फायनली आज त्याला घेऊनच आली मी गार्डनमध्ये. गाणं म्हण. A B, A for apple, B for ball, C for cat, D for dog. Dugu पडशील. तिकडे समोर बघ डुगू, तू इकडे नको बघू बेटा माझ्याकडे, फालतू तुझं पाय ना घसरून जाणार. आरामात आरामात चढत जा. हा दीदी, दीदी पण जाते ना. तू डुगू आता मोठा झाला आधीपेक्षा, तुला सगळं समजतं रे.
आओ ना मेरे पास.
आरामात ये बेटा, आरामात ये. दीदी <laughs> ती दीदी पण गेल्या वर्षी यायची गार्डनला.
डुग्गू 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 पडशील
पाहतो.
पडशील डुग्गू डुग्गू पडशील.
ए डुगू पडशील बरं बेटा. ये ये ना, ये ना, ये बेटा. अरे दीदीला पण स्लायडिंग करायची आहे ना, तू ये ना आधी, मग नंतर दीदी येईल ना.
ऋतू, मला स्लाइड करायची आहे तुझा. ऋतू.
डुगू ये, ये लवकर कम.
या बरं.
चला ये, ये ना. तू ओळखलं का डुगूला? तू डुग्गू, आम्ही गेल्या वर्षी येत होतो ना गार्डन मध्ये. आता तू स्कूलला जाते? स्कूलला जाते तू? कोणत्या स्कूलला जाते तू? मोठी झाली आता तू, मोठी झाली आता. अगं तू कोणत्या स्कूलला जाते म्हटलं?
किती वाटली आहे मी
आता नर्सरीला आहे मग फर्स्टला आहे.
नाही फर्स्टला.
ओके. या लाईट्स लागले. तू कधीपासून येते गार्डनला?
मी एकटीच.
एकटीच येते? आता येणार सगळे, एक एक जण येत जाणार, हो की नाही? आम्ही पण आजपासून स्टार्ट केलं. चल डुगू ये, कम.
पहिले तर तुम्ही येत काऊन नव्हता?
अगं हिवाळा होता ना, हिवाळ्यामध्ये किती गवत वगैरे वाढून राहतो ना, म्हणून नव्हतो येत आम्ही. हा मग तू ये, ये डुगू, घासायला दिसला जास्त नव्हते. मग तू पण ये, ये बेटा, ये लवकर ये, कम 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 ये, घाबरू नकोस, ये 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 ये. आधी कसं जायचं?
तू स्ट्रॉंग आहे ना?
ये, चल ये ये ये.
स्ट्रॉंग बॉय आहे ना?
सगळे मस्त डुग्गूच्या मागे धावत आहेत. त्याला या सगळ्या मुलींना ना खूप मज्जा येते. गेल्या वर्षी सुद्धा हे लोक खेळायला यायचे इकडे. आरामात बेटा, आरामात.
अरे मैं उधर जा, अब मैं बैठ जाती हूँ. नहीं नहीं, तो मीठा है ना. सब उधर जा.
सो अशा प्रकारे आता डुगू छान खेळत आहे, त्याचं मस्त असं मनोरंजन होतं इथे. त्याला छान खेळवते आणि मग जातो आम्ही घरी. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? मी मगाशी सुद्धा तेच म्हटलं, कसा वाटला व्हिडिओ, आता परत म्हणते कसा वाटला व्हिडिओ. तर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि गोड गोड कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. चॅनलला नवीन जण असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.